विजयी आमदारांच्या स्वागतासाठी आरती करताना अपघात झालाय. गुलाल उधळल्याने आग, महिला आणि आमदार शिवाजी पाटील यामध्ये जखमी झालेले आहेत. विजयी आमदाराच्या स्वागतासाठी या ठिकाणी गुलाल उधळल्याने आग लागलेली आहे. Kolhapuraतील ही घटना सध्या समोर येते. महिला आणि आमदार शिवाजी पाटील यामध्ये जखमी झालेत. बुलढाण्यात या ठिकाणी Kolhapurमधून ही बातमी समोर येते. विजयी आमदाराच्या स्वागतासाठी आरती करताना अपघात झालाय. गुलाल उधळल्याने या ठिकाणी आग लागलेली आहे. महिला आणि आमदार शिवाजी पाटील या अपघातात जखमी झालेले आहेत. Kolhapuraतील ही घटना सध्या समोर येते. या ठिकाणी काही विजयी आमदारांचं स्वागत करण्यासाठी औक्षण केलं जात आहे. या ठिकाणी मात्र आरती करता वेळेस अपघात झालेला आहे. आपले प्रतिनिधी अमर पाटील आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. अमर, काय नेमका प्रकार, काय नेमकं घडलंय?
नीलम, चंदगड तालुक्यातील अपक्ष आमदार शिवाजी पाटील विजयी झाले. तालुक्यामध्ये त्यांचा मोठ्या प्रमाणात स्वागत समारंभ चालू होता. जेसीबी मधून एका युवकाने जेसीबी मधून गुलाल उधळत चालू असतानाच त्या गुलालातील केमिकलमुळे आग भडकला भडका उडला. त्यामध्ये दोन आरती करणाऱ्या महिलाही ओवाळत होत्या शिवाजी पाटलांना. त्यावेळी त्यांना थोडीफार इजा झाली आणि त्यांच्यावर आता उपचार चालू आहेत आणि त्यांची स्थिती व्यवस्थित आहे. आमदार शिवाजी पाटील ही थोडेसे दुखापत लागली होती, तेही आता व्यवस्थित आहेत आणि ते मुंबईमध्ये आहेत सध्या. नीलम, एक केमिकल हा गुलाल असल्यामुळे आग उडली होती, तरी पण त्यात किरकोळ जखमी असलेल्या महिलांच्यावर चालू आहे आणि त्या प्रकरणी गुन्हाही दाखल झालेला आहे जेसीबी चालकावर. नीलम,
जी अमर, आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आग लागलेली आहे. आणखीन यामध्ये किती जण जखमी झाले त्या संदर्भात काय माहिती मिळते?
दोन दोन महिला जखमी आणि आमदार स्वतः जखमी झाले होते, परंतु आता सुस्थितीत आहेत. आपल्या माहितीनुसार आम्ही डॉक्टरांशी बोललो असता दोघींनाही आता विश्रांतीची गरज आहे एवढंच सांगितलेलं आहे. काही किरकोळ दुखापत आहेत. नीलम.
जी जी अमर, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण ही दृश्य पाहतोय, Kolhapurमधील ही घटना आहे. या ठिकाणी गुलाल उधळला गेलेला आहे. जेसीबीद्वारे गुलाल उधळण्यात आला होता आणि त्यानंतर ही आग लागलेली आहे. यामध्ये महिला आणि आमदार शिवाजी पाटील जखमी झालेत.